नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपली भटकंती आली आहे पुणे जिल्ह्यामधील मावळ तालुक्यामधील वडगाव मावळ या गावामध्ये. मित्रांनो, वडगाव मावळ ह्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे एक बालपणीचे मित्र आणि त्यांची समाधी आहे आणि त्या समाधीचं दर्शन घ्यायलाच आपण आलो आहोत. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी जेव्हा मुघल साम्राज्याच्या विरोधात आपली पावले उचलायला सुरुवात केली तेव्हा शिवाजी महाराजांनी केलेलं एक सर्वात धाडसी कृत्य, एक अशक्यप्राय असा वाटणारा पराक्रम म्हणजे शिवाजी महाराजांनी केलेली सुरत शहराची लूट. आपल्या स्वराज्यापासून कित्येक किलोमीटर, कित्येक मैल लांब असणारं गुजरातमध्ये असणारं सुरत शहर, त्या सुरत शहर शहरापर्यंत मराठे पोहोचतात, त्या सुरत शहराची यथेच्छ लूट करतात आणि ती लूट अतिशय सुखरूपरित्या परत स्वराज्यामध्ये घेऊन येतात. तेव्हा मुघलांना, आदिलशहाला किंवा कुणालाही वाटलं नसेल की हा पराक्रम घडू शकतो, असं कृत्य घडू शकतं. मात्र मित्रांनो, असं कृत्य आपल्या मराठ्यांनी, मावळ्यांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली करून दाखवलं होतं. मित्रांनो, ही सुरतीची लूट घेऊन शिवाजी महाराज जेव्हा स्वराज्यामध्ये परत येत होते तेव्हा अतिशय सुखरूप आणि अतिशय उत्तमरित्या घडलेल्या या सुरतच्या लुटीच्या ह्या संपूर्ण पराक्रमाला एक छोटंसं गालबोट मात्र नक्कीच लागलं. शिवाजी महाराज हे सुरतीची लूट घेऊन जेव्हा परत राजगडाकडे जात होते आणि शिवाजी महाराजांचा मुक्काम हा जेव्हा आताच्या lonavala, मळवली, कामशेत या भागामध्ये होता तेव्हा एक अशी बातमी कानावरती आली की शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे यांचा कर्नाटकामध्ये होदेगिरी या ठिकाणी मृत्यू झालाय. आणि शहाजी राजांच्या मृत्यूची ही बातमी ऐकून राजगड किल्ल्यावरती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाबाई यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र मित्रांनो, आपल्या आईला सती जाण्यापासून परावृत्त करण्याचं सगळ्यात मोठं काम तेव्हा शिवाजी महाराजांच्या समोर होतं. मात्र सुरतेची ही सर्व लूट सोबत घेऊन राजगड किल्ला गाठणं आणि वेळेमध्ये गाठणं हे अशक्य होतं. त्यामुळे ही लूट एका ठिकाणी सुखरूप ठेवून शिवाजी महाराजांना त्वरित राजगड किल्ल्यावरती जाणं अतिशय महत्त्वाचं होतं. यावेळी मित्रांनो, शिवाजी महाराजांनी योग्य तो निर्णय घेतला. मावळ तालुक्यामधील सर्वात बळकट, सर्वात बलदंड किल्ला लोहगड किल्ल्यावरती सुरतीची लूट सुखरूप ठेवण्यात आली आणि शिवाजी महाराज तातडीने राजगड किल्ल्याकडे रवाना झाले. मात्र त्यावेळेला जुन्नर हे जे ठाणं त्यावेळी होतं ते मुघलांच्या ताब्यात होतं आणि जुन्नरचा जो ठाणेदार, जुन्नरचा जो किल्लेदार होता मुकुंद सिंग राजपूत याने शिवाजी महाराजांच्या सेनेवरती हल्ला करण्याचं ठरवलं, जेणेकरून सुरतेच्या लुटीतला काही भाग जर का तो परत मिळवू शकला या हेतूने. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांचं सैन्य आणि मुकुंद सिंग राजपूत याच्याकडे असणारं मुघल, जे मुघलांचं जे सैन्य होतं त्यांच्यामध्ये एक चकमक इथे घडली आणि ह्या चकमकीचे नेतृत्व करत होते शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्र नारायण बापूजी देशपांडे उर्फ नारो देशपांडे. आणि मित्रांनो, ह्या शिवाजी महाराजांच्या सैन्याने मुकुंद सिंग राजपूताला पराभूत केलं, त्याला परत पिटाळून लावलं, सुरतेची लूट ही सुखरूप राहिली. मात्र ह्या हल्ल्यामध्ये नारायण बापूजी देशपांडे यांना वीरमरण आलं. आणि मित्रांनो, हेच शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्र नारायण बापूजी देशपांडे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्यायला आज आपण आलो आहोत. मित्रांनो, नारायण बापूजी देशपांडे यांचे वडील बापूजी मुदगल देशपांडे यांचे दोन भाऊ चिमणाजी आणि बाळाजी देशपांडे यांनी देखील स्वराज्य कार्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना बऱ्याचदा सहकार्य केलं होतं. तुम्हाला जाणून घेऊन आश्चर्य वाटेल की शिवाजी महाराज लहान असताना जेव्हा पुण्यात आले होते तेव्हा जेव्हा लाल महालाचं बांधकाम चालू होतं तेव्हा शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांचं तात्पुरतं वास्तव्य हे नारायण बापूजी देशपांडेंचे वडील बापूजी मुदगल देशपांडे यांच्या वाड्यामध्ये होतं. आणि नारायण देशपांडे, चिमणाजी, बाळाजी देशपांडे ही सर्व भावंड शिवाजी महाराजांच्या समकालीन समवयस्कर म्हणता येतील आणि त्यामुळे हे सर्व शिवाजी महाराजांचे बालमित्र होते. आणि अशाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका बालमित्राला त्याच्या समाधीस्थळाला दर्शन त्याचं दर्शन घेण्यासाठी, भेट देण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत. मित्रांनो, आपल्या मावळ तालुक्यामध्ये असणारा लोणावळा, खंडाळा हा भाग तुम्हाला माहिती असेल. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये इथलं निसर्ग सौंदर्य अनुभवायला, त्याचा आस्वाद घ्यायला बरेचसे पर्यटक इथे येत असतात. मात्र पुणे पिंपरी चिंचवडवरनं लोणावळ्याकडे जाताना मध्ये वडगाव मावळ ह्या गावाचा फाटा लागतो. जेव्हा जेव्हा तुम्ही लोणावळ्याला जाल तेव्हा वाट वाकडी करून मुद्दाम तुम्ही वडगाव मावळ इथे या, या समाधीस्थळाचं दर्शन घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका बालमित्राचं, त्यांनी सुरतेची लूट सुखरूप ठेवण्याचं जे महत्त्वाचं काम केलं त्याच्या समाधीस्थळाचं तुम्ही दर्शन अवश्य घ्या, हीच विनंती. धन्यवाद.